सामाजिक कार्यात सक्रिय असणारे मार्ग फाउंडेशन येणारी विधानसभा, महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढवणार, अशी घोषणा अध्यक्ष संतोष पवार यांनी पत्रकार परिषदेत केली. ते म्हणाले, अनेक वर्ष मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक कार्य करतोय. मागच्या विधानसभेला काही उमेदवारांना मदत केली. अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर भागातील शेतकऱ्यांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, युवकांचे प्रश्न यावर आवाज उठवला. समस्या खूप व्यापक आहेत. शहरी भागातील हद्दवाढ अनेक प्रश्न आहेत. शहरी भागात कोणी वाली नाही का? इथले प्रश्न बघितले तर फार वाईट वाटले. बारामतीने जितकी पदे भूषवली ती सर्व सोलापूरने भूषवली. मग सोलापूरचा बारामतीसारखा विकास का झाला नाही? आपल्या विमानतळाचे उद्घाटन म्हणजे भीक दिल्यासारखे झाले. माजी खासदाराला घेऊन उद्घाटन केले. सर्व लोकप्रतिनिधी का उपस्थित नव्हते? म्हणूनच राजकीय इच्छाशक्ती नसल्याने सोलापूरचा विकास खुंटला, असा आरोप करत मार्ग फाउंडेशन येणारी विधानसभा, येणारी महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढवणार, अशी घोषणा मार्ग फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष पवार यांनी केली.
नमस्कार, मी संतोष पवार. गेल्या आपण पाच सहा वर्षापासून सोलापूर जिल्ह्यात मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून आपण काम करतोय. तर गेल्या विधानसभेला आपण वंचित बहुजन आघाडीकडनं एक उमेदवार दिला होता, तर त्याचा बऱ्यापैकी आपण निर्णायक मतं आपण घेतली होती. आता सध्याच्या घडीला आपण मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण, ग्रामीण भागात शेतकऱ्यांचे प्रश्न, युवकांचे प्रश्न, क्रीडांसाठी, कुस्त्यांसाठी, महानगरपालिकेतले हद्दवाढ पाट्यातले प्रश्न, महानगरपालिकेत मोर्चा काढणे, कचऱ्यासाठी आंदोलन करणे, पाण्याच्या प्रश्नावर आपण बऱ्याच वर्षापासून आवाज उठवतो आहे. तर मला असं वाटतं की इथल्या एकंदरीत प्रश्नाच्या संदर्भात की ज्या अर्थी गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये सोलापुराची प्रगती खुंटलेली आहे, त्यासाठी राजकीय इच्छाशक्ती नसल्या कारणाने हे सगळे प्रश्न उद्भवतात. त्यामुळं आपण असा निर्णय घेतला की मार्ग फाउंडेशन व मार्ग फाउंडेशनचे पदाधिकारी मग स्वत मी स्वतः आपण विधानसभेची ह्यावेळी दक्षिण सोलापूरची निवडणूक लढवत आहोत आणि एका राजकीय पक्षाशी आपण चांगले आता संपर्कात आहोत. अकरा तारखेपर्यंत आपण आपलं चिन्ह डिक्लेअर करू.
तुतारी फुटण्याची तयारी करते, तुतारी तुमच्या हातात मिळेल का शरद पवार साहेब?
साहेबांशी भेटून प्रॉपर प्रॉपर सगळ्या राजकीय गोष्टीवर चर्चा झालेली आहे मतदारसंघातल्या सगळ्या गोष्टीवर. साहेब पॉझिटिव्ह आहेत, उद्यापासून मुलाखती आहेत. Let's see, बघूया.
म्हणजे ही जागा जी आहे दक्षिण सोलापूरची जागा, ठाकरे शिवसेनेचे वापरलेला आहे. तर या माध्यमातून म्हणजे आता महाविकास आघाडी म्हणून.
त्यावेळेस काय तुम्ही प्लॅन
आपण लढणार आहे. आपण प्रत्येक माणसापर्यंत पोचलेलो आहे प्रॉपर, आपली कामं पोचलेली आहेत. गेल्या पाच सहा दिवसामध्ये तुम्ही बघत असाल तर आपण एक लाख मतदारापर्यंत आपण पोचलेलो आहे. पॉम्पलेटच्या माध्यमातून, न्यूज मीडियाच्या मीडिया प्रिंट मीडियाच्या माध्यमातून पोचलेलो आहे, बॅनरच्या माध्यमातून पोचलेलो आहे. त्यामुळे माझा संपर्क मतदारसंघात खूप चांगला आहे आणि निर्णायक मत आत्ता सध्या तर घडीला मला असं वाटतं माझ्या बाजूने आहे, त्यामुळे आपण निवडणूक लढवत आहोत.
निवडणूक लढत आहे, ठीक आहे, मान्य आहे. पण समजा महाविकास आघाडीमधून तुम्हाला नाही मिळाली त्यावेळेस काय निर्णय घेणार अपक्ष लढणार?
अपक्ष आपण लढणार नाही, आपल्याकडे दुसरा पर्याय आहे, आपण लढणार
आता तुम्हाला आता विधानसभा मतदारसंघाची आहे, गेल्या दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टी, म्हणजे आता तुम्ही मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक लोक ते दहा वर्षापासून भाजप आमदारांनी काही काम केलंच नाही.
नाही. आपण असं कुठं म्हणतोय काम केलं नाहीये, पण ज्या अर्थी कामं व्हायला पाहिजे ती झाली नाहीये. मी तुम्हाला मगाशी उदाहरण सांगितलं पत्रकार परिषदेमध्ये की टेंभू योजनेचं तिसऱ्या टप्प्याचं उद्घाटन झालं, हे दहा वर्षात होऊ शकतं. मग आपल्याकडे उजनीचं पाणी सुद्धा मिळत नाही दहा वर्षात, देगाव कालवा जोडत जात नाही. हे पण प्रश्न मार्मिक आहेत ना. मंद्रुप तालुका व्हावा म्हणून किती लोक प्रयत्न करतात, ते झालं नाहीये. त्याच्यानंतर मोहोळ तालुक्याची ह्याच्या तालुक्याची सेपरेट घोषणा केली गेली. मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत. फक्त साहेब रस्त्याची कामं केली म्हणजे कामं झालं असं होत नाही ना. स्मॉल स्केल इंडस्ट्री, मोठ्या इंडस्ट्रीला शेतकऱ्यांचा विरोध होता, तर आपण तिन्ही पट्ट्यामध्ये अडीचशे अडीचशे शंभर शंभर हेक्टरच्या स्मॉल स्केल इंडस्ट्री उभा केल्या असत्या, अडीचशे अडीचशे हेक्टरच्या केले गेले नाही आहेत. म्हणजे प्रगती झाली म्हणजे खूप सारी डेव्हलपमेंट झाले किंवा खूप सारी कामं केली नाही असं नाही, पण ज्या अर्थी व्हायला पाहिजे होती एक आमदार म्हणून काही खासदार म्हणून करायला पाहिजे ती झाली नाही साहेब. मी आता उदाहरणार्थ मगाशी सांगितलं, आपण पश्चिम महाराष्ट्रातच आहे, कोल्हापूर एअरपोर्टची ते पण आपल्यासारखी त्याला काही नवीन रनवे उभा केला नाही आहे, नवीन इमारत बांधली नाही आहे, आपल्यासारखीच त्यांची एअरपोर्टची फक्त रिडेव्हलपमेंट केली गेली. त्यांच्या उद्घाटनाचे व्हिडिओज बघा, आपल्या उद्घाटनाचे म्हणजे आपल्याला ओवाळून टाकल्यासारखं आहे थोडक्यात साहेब. हे ओनली फॉर राजकीय इच्छाशक्ती नसल्या कारणाने झालेलं आहे. सोलापूर जिल्ह्यांनी सत केंद्रातले आणि राज्यातले सगळे महत्त्वाचे पदं बसवलेली आहेत. बारामतीनी केंद्रातले आणि राज्यातले सगळे सेम पदं आपण बसवली गेली. असं नाही की सोलापूरने कुठली पदं बसवली नाही, सगळी पदं बसवली गेली. महसूलची पदं बसवली गेली, मुख्यमंत्र्याची पदं बसवली गेली, सगळी पदं बसवली गेलेली आहेत आपल्या इथे. मग ज्या अर्थी सोलापूरचा विकास व्हायला पाहिजे तर तो झाला नाही साहेब. म्हणून हे असं आहे की आपण लक्षात की युवक राजकारणात येणं गरजेचं आहे. Not for me, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे लोक, काय ज्यांची पिढ्यानपिढ्या सरपंच त्याच घरातले, पंचायत समिती त्यांच्याच घरात, जिल्हा परिषद त्यांच्याच घरात, आमदारकी त्यांच्याच घरात, खासदारकीचे त्याच तेच लोक, ठराविक असं हे अन्याय टाईपचं सोलापूरच्यावर चाललेलं आहे. त्याच्यामुळे आपल्यासारखी सुशिक्षित लोक राजकारणात सुशिक्षित युवक येणं गरजेचं आहे.
कोण केलं म्हणजे सोलापूरचा विकास कोणी केले नाही. बारामतीचा विकास झाला, बारामतीसारखेच पदं सोलापूरकरांनी भूषवलेली आहेत, परंतु न्याय कोण केला सोलापूर?
शंभर टक्के.
कोणत्या राज कोणत्या राजकीय पक्षात?
आपण असं नाही म्हणता येणार. गेल्या पंधरा वर्ष पंचवीस वर्षामध्ये तेच सांगतो साहेब, जो बदल बारामतीमध्ये तालु गावाचा तालुका झाला, तालुक्याच्या निवडणूक आता जिल्ह्याला गेला, सगळी शासकीय प्रशासकीय कार्यालये अगदी कलेक्टरपासून सगळे उपायुक्तपासून ॲडिशनल एस पी पासून सगळी कार्य, आर टी ऑफिसपासून सगळी कार्यालय बारामतीला चालू झाली. आपल्याकडे हाय ती कार्यालय डेव्हलप करता आली नाही. म्हणजे स्पेसिफिक एका नाताचं नाव, नेत्याचं नाव घेऊन साहेब हे नाही आहे, सगळेच तेवढेच कारणीभूत आहे. पद असताना सुद्धा केले नाही, सगळे तेवढेच कारणीभूत आहे. पद असताना करू शकले असते ना. एक तुमच्याकडे लाल दिव्याच्या ह्याच्यापासून सगळे पदं आली. अहो साधे साधे नगरसेवक पन्नास पन्नास शंभर शंभर कोटीची कामं सँक्शन करून आणतात, त्या लेवलला ते वाजवतात, करून घेतात. ह्याचं असं काय आपल्या इथं काय इच्छाशक्ती नाही, राज्य इच्छाशक्ती नाही. आपल्याला आपल्या स्वतःच्या ह्याच्यातनं व्यवसायातनं त्यांना टाईम काढायला वेळ नाही आहे. सोलापूरकडे लक्ष द्यायला असं म्हणजे काही कार्यक्रमासाठी काही ह्याच्यासाठी सोलापुरात येतात फक्त काही लोक.
तर दक्षिण सोलापुरात सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी, म्हणजे विमानतळ म्हणजे लोकसभेमध्ये त्याचा फटका बसला असं महाविकास आघाडीला त्यावेळी जी आहे
साहेब एक not for चिमणी, not for उद्घाटन, इथून ह्या विधानसभेनंतर न जर उमेदवार बदलले गेले नाही तर दोन्ही गोष्टीचा फायदा होणार नाही.
म्हणजे भाजपने पण उमेदवार बदलावा आणि
शंभर टक्के बदलायला पाहिजे. का तीच लोक पाहिजे? कारखानदारच आमदार व्हायचं का? ज्यांच्याकडे बँका आहेत त्यांनीच आमदार व्हायचे का? ज्याच्याकडे संस्था आहेत त्यांनीच आमदार व्हायचे का? द्या ना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना ज्यांचे खरंच संपर्क आहेत, द्या ना आमच्यासारख्या लोकांना निवडून. नाही कामं केली तर कान पकडून विचारू शकतात लोक, पण आमच्याकडे कारखाने नाही आहेत. आमच्या दरवाजे सगळ्यांसाठी मोकळे असतात. आम्हाला ज्यांनी मतदान दिले त्यांनी प्रश्न विचारू शकतो, ज्यांनी मतदान दिले नाही ते पण प्रश्न विचारू शकतात. आम्ही इझी अवेलेबल आहे ना लोकांना, द्या आम्हाला संधी. फायदा ते सर
चिमणी जी आहे ना, चिमणी जी पडली तर शेतकऱ्यांना नुकसान
क्रशिंग चालूच होतं ना, क्रशिंग थांबलं का कारखान्याचं?
झालं म्हणजे शेतकऱ्यांच्या
क्रशिंग क्रशिंग चालूच होतं ना, क्रशिंग थांबलं का? कारखान्याचं क्रशिंग थांबलं का? क्रशिंग चालूच होतं.
त्यावेळेस सगळं तुमचं फायनली निर्णय काय
निवडणूक लढवायची आहे, लोकांच्या हितासाठी लढवायची आहे आणि not for this विधानसभा. मला महानगरपालिका पण लढवायची आहे माझ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, पंचायत समित्या लढवायची आहे, जिल्हा परिषद लढवायची आहे. मी तुमच्या माध्यमातून आव्हान करतोय सगळ्या युवकांना, सगळ्या पक्षातल्या युवकांना की ज्यांना उद्या महानगरपालिका लढवायची आहे, स्वच्छ कारभार पाहिजे त्यांना, पंचायत समिती लढवायची आहे, ज्यांना जिल्हा परिषद लढवा लढवायची आहे, कुठल्याही तुम्ही पक्षात असा तुम्ही माझ्यासोबत या, साम दाम दंड भेद मी तुमच्यासोबत उभा राहतो.
मास्टर स्ट्रोक कसं मारणार?
सर, एवढं आहे की माझ्याकडं पुढचे पंचवीस वर्षाची ब्लू प्रिंट आहे, हेच माझ्यासाठी मास्टर स्ट्रोक आहे आणि हे मतदारसंघात मी नेणार. इथून मागं मी काय काम केलं आणि इथून पुढे हे काम मी करणार आणि त्यांना टाईमलाईन देऊन सांगणार की हे काम एवढ्या दिवसात करणार. नाही केलं की तुम्ही मला प्रश्न विचारायचा. मी नेहमी सगळ्या पत्रकारांना सांगतो, नेहमी सगळ्या मतदारांना सांगतो की साहेब, तुम्ही प्रश्न विचारायला शिका. जोपर्यंत प्रश्न विचारायला शिकणार नाही तोपर्यंत आपल्या भागाची तरक्की होणार नाही. लोकांना अडवायला शिका. राजकारणी लोकांना आपण निवडून दिलेले आहेत, ते आपले राजे नाही आहेत, आपण त्यांचे राजे आहोत. त्यामुळे प्रश्न विचारायला शिका.